मुद्रांक शुल्क कार्यालयात जागेची किंवा जमिनीच्या खरेदीवेळी आता खरेदी घेणारा व खरेदी देणाऱ्याचा आधारलिंक अंगठ्याचे ठसे जुळणे बंधनकारक आहे. याशिवाय त्या मालमत्तेसंबंधीची सर्व कागदपत्रे असायलाच हवीत असा नियम आहे. मुद्रांक शुल्क कार्यालयात जागेची किंवा जमिनीच्या खरेदीवेळी आता खरेदी घेणारा व खरेदी देणाऱ्याचा आधारलिंक अंगठ्याचे ठसे जुळणे बंधनकारक आहे. याशिवाय त्या मालमत्तेसंबंधीची सर्व कागदपत्रे असायलाच हवीत असा नियम आहे. मात्र अजूनही बनावट व्यक्ती उभी करून बनावट कागदपत्राद्वारे जागा जमीन बळकावल्याच्या तक्रारी कमी झालेल्या नाहीत हे विशेष. सोलापूर शहरातील अनेकांनी लाखो रुपये मोजून हद्दवाढ भागात स्वतःची जागा घेतली, पण त्याची खरेदी त्यांच्या नावावर झाली नाही. शंभर ते पाचशे रुपयांचा बॉन्ड अथवा तीन सहा महिन्याच्या मुदतीची नोटरी करून ती जागा घेतली आहे. लाखो रुपये देऊनही त्यांना त्या जागेचा कायदेशीर मालकी हक्क मिळालेला नाही. एकच जागा मूळ मालकाने एकापेक्षा अधिक व्यक्तींना विकल्याचीही उदाहरणे आहेत. त्यांचे प्रमुख कारण म्हणजे सोलापूर शहरातील गुंठेवारी खरेदी विक्रीवरील निर्बंध हे आहे. दुसरीकडे जागेच्या किमती वाढल्याने बनावट कागदपत्रे तयार करून बनावट व्यक्ती उभी करून जागा बळकावण्याचेही प्रकार होत आहेत. एकच सातबारावर एकापेक्षा अधिक जणांचा हिस्सा व नावे असतानाही त्यातील एक जण परस्पर स्वतःचा हिस्सा विकून उर्वरित जागेवर पुन्हा नावे नोंद करत असल्याचीही उदाहरणे आहेत. दरम्यान सुखी संसारात रमलेल्या सामान्य व्यक्तीची फसवणूक करणाऱ्यांना चाप बसावा, कोणीही मालमत्तेची बनावट खरेदी विक्री करू नये म्हणून ठोस उपाय जरुरी असल्याची मागणी अनेकांची आहे. खरेदी विक्रीवेळी घेणारा आणि देणाऱ्याचा आधारलिंक अंगठा घेतला जातो. खुल्या जागेची खरेदी विक्री करण्यासाठी त्या मालमत्तेचा सातबारा किंवा प्रॉपर्टी कार्ड, मोजणी नकाशा किंवा लेआउट, एन एन अकृषिक आदेश, गुंठेवारीचा झोन नकाशा जरुरी आहे. याशिवाय खरेदी देणारा व खरेदी घेणाऱ्या व्यक्तीचा ऑनलाईन आधार लिंक अंगठा देखील घेतला जातो. कोणाचीही फसवणूक होऊ नये म्हणून आता सर्व्हरला अडथळा असल्यास दस्त न करण्याच्या सूचनाही सर्वांना दिल्या आहेत. तर थेट खरेदी दस्तच रद्द करण्याचा अधिकार. बनावट दस्त करून एखाद्याच्या जागेवर किंवा जमिनीवर कोणी नावे नोंदवली असतील अथवा एका सातबारावर अनेकांची नावे असतानाही एक दोघांनीच ती मालमत्ता विकली असल्यास अन्यायग्रस्तांना आमच्याकडे प्रांताधिकारी कार्यालय अपील दाखला करता येते. ती नोंद किंवा खरेदी दस्त रद्द करण्याचा अधिकार प्रांताधिकाऱ्यांना आहे. याशिवाय एखाद्याला फसवणूक मालमत्ता खरेदी केली असल्यास अशावेळी संबंधितांना दिवाणी न्यायालयात दाद मागता येते. फसवणूक टाळण्यासाठी या बाबी लक्षात ठेवा. मूळ मालकांनी आपल्या जागा जमिनीचा सातबारा किमान पंधरा ते तीस दिवसातून एकदा तरी ऑनलाईन पाहावा. आपल्या मालमत्तेचा सर्च रिपोर्ट एक दोन महिन्यातून एकदा काढावा.
तो मोफत व शुल्क भरूनही मिळतो. फसवणूक झाल्यानंतर एजंटच्या नादी न लागता थेट संबंधित अधिकाऱ्यांकडे दाद मागावी. नोटरीची मुदत संपण्यापूर्वी त्याची मुदत वाढवून घ्यावी. या वेळेत नोटरीची मुदत संपण्यापूर्वी त्याची मुदत वाढवून घ्यावी आणि वेळेत त्या जागेची खरेदी करून घ्यावी.